आणि बंद राहील ना.
बंद राहील तोपर्यंत ती खर्च कंपनीच पाहिजे का?
कसं काय? शेतकऱ्याला विचार करा म्हणल्यावर असं एका बाजूने थोडी, दोन्ही बाजूने करावं लागेल.
आज त्याला प्लॅनला बी काही खर्च आहे का नाही काही?
हा थोडी का हा पण मग आता
खर्च आहे त्याला भरपूर. लेबर म्हणा, लाईट म्हणा, अनेक प्रकारचे खर्च आहे त्याला.
अहो, पण मग 100 रुपये कॅरेट का?
तुम्ही या पुढे.
100 रुपये कॅरेट तुम्ही टमाटे घेऊन राहिले, परवडतं का आम्हाला 100 रुपये?
तुम्हाला फिक्स भाव द्यावा लागेल मग. फिक्स भाव द्यावा लागेल ना मग.
अहो, पण 30 रुपये कुठाही, 30 रुपये आणायचे भाडं.
शंभर इथं तिथून 90 लावी द्या.
नाही नाही, 60 रुपये आम्हाला खर्चच आहे आणि मग आम्ही घरी काय न्यायचं?
10,000 इकडे खर्च, 60 रुपये खर्च, 500 इकडे खर्च तेवढाच आहे. आणि 10 रुपये इकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोची 20 किलोसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी. दररोज दुपारच्या तुलनेत मित्रांनो आवकाचा विचार करता दुपारी अजिबातच मागत नव्हते. बघू आता मंडीत जाऊन सरासरी, आता व्यापारी आले बऱ्यापैकी, बघू मंडीत आजची काय सरासरी लेवल चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील, जेणेकरून एक बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल मित्रांनो. कारण आजची परिस्थिती थोडी वाईटच आहे. बघू आत्ता सरासरी आत्ताची मंडी परिस्थिती काय चालू आहे, जाऊन बघूच. मागितलं काय बा? मागितलं हा 230 नाही दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आजची? ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे माल, कुठला आहे आपला? उमराळ.
बोला.
काय बा मागितलं मीडियमला?
अजून तर मागितलंच नाही, आलंच नाही पण.
अजून मागितलंच नाही.
नाही, अजून कोणी आलं नाही.
ठीक आहे. कुठला आहे आपला माल, कुठला आहे?
निळवंडे गाव.
निळवंडी. ठीक. ग्राफ्टिंग काय साधा?
नाही, साधी आहे.
चालेल चला. हे बा आले बा, मागा ना, काय मागायचं?
क्या भाव बोल रहे हैं? 200 रुपये. बोलो आप.
देख रहा हूँ.
कौन सा वैरायटी है? वो आर्यमन है और ये योगी 35 है.
काय बा मागितलं आज?
अजून मागितलंच नाही हो.
अजून मागितलंच नाही.
हम्म.
आजची काय वाटते मंडी परिस्थिती?
एकदम डाऊन आहे.
आज डाऊन आहे डायरेक्ट.
हो, मिडियम मालाला तर काही कोणी मागत नाही, विचारत नाही.
ठीक आहे, चालेल चला. विचारी नाही आज. ठीक आहे, चालेल चला. आता नाही वाटत वाढवलं काय वाटतं?
आता काय नाही, आता नाही वाढत, नाही वाढणार आता.
वाढेल का असं वाटतं की?
दिल्ली मार्केट लोकल खूप चालू झालं, त्याच्यामुळं काही कोणी शक्यता कमी.
बरोबर, शक्यता कमीच आहे आता इकडे वाढेल. सरासरी हे तरी राहिलं पाहिजे 100, 200, 250 रुपयेपर्यंत.
काय आहे माहिती का, आता ही दुरी चालू आहे, आता कॅरेट भरपूर झाले, त्याच्यामुळं काही एवढं काही दुःख मानायचं काही काम नाही.
बरोबर. नाही पण नवीन नवीन माल काहींचे चालू झाले.
हो, नवीन मालाला.
1057 झाले, योगी, परत आपल्या आपले काय साऊ हे माल चालू आहे, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम.
हो हो, हां,
ठीक आहे, वडनेर ना?
वडनेर वडनेर या.
ओके, चालेल चला, धन्यवाद. कुठला माल दादा, कोणती व्हरायटी?
लखमापूर. कीर्तिमान.
काय भाव मागितला आज?
170, 180.
180 पर्यंत. दिला नाही अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली आजची?
250, 300 तरी.
हा, आजचं लय डाऊन झालं. मागचा काय भाव दिला होता पुढं?
मागचा 371 रुपये.
371. किती दिवस झाले तरी?
त्याला 8 एक दिवस झाले.
ठीक आहे, चालेल चला. प्लॉट नवीन म्हणजे किती तारीख लागवड होत्या?
नाही नाही, नवीन नाही, 26 जुलै.
जुलैचे आहे का? मग साईज चांगली आहे त्या मानाने. दुरी का? दुरी चालू आहे घ्यायचे?
तुरी अजून काही पहिला माल.
हा ना, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
लखमापूर.
धन्यवाद. कुठला माल आहे काका?
पिंपळगाव निपाणी.
काय बा मागितलं आज?
आता चालू आहे हो.
इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल चालेल. अजून नाही मागितलं. कुठला आहे माल?
शहा पंचावन्न.
शहा पांचाळ्याचा. आवरले प्लॉट?
हा, जवळजवळ.
नवीन लागवडी काही तिकडे परत?
नाही, सध्या तरी काही नाही.
अजून नाही. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती होती?
मी 2048.
चालेल चालेल.
तर चालेल, तेच बोललो. लावले ह्याची बाजार फी लावली.
कुठला माल आहे काका?
काकाची घ्या बोला. माल हे माल सोमधामचा आणि काका सोमधामचे.
सोनजामचाच माल आहे. सोनजाम.
माल सोमधामचा आणि काका बी सोमधामचे.
चालेल चालेल. तुम्ही घेतला का?
गाडी गाडी सोमधामचे आणि मी सोमधामला माझे नातेवाईक राहतात.
ठीक आहे ठीक आहे, काहीच अडचण नाही.
आम्ही एकत्र माल घेतला ना.
काय रेट दिला काका? रेट काय दिला?
काय ते 140.
140 रुपये. ठीक.
करतो.
वडाळे भाई.
मॉडेल नवीन आहे का?
हा.
व्हरायटी कोणती दादा?
15-17.
15-17. काय भाव मागितला आज?
काय चालू मागितलं?
अजून मागितलं?
आत्ताच आलं.
आपली काय अपेक्षा आहे आजची?
400 रुपये.
400 पर्यंत. 400 जी. सेट काय चालू आहे आजची मंडी काय चालू आहे?
450 शेट म्हणते.
<laughs> ही खरी मंडी आहे, खरी मंडी, खरी मंडी तर ही चालू आहे, बरोबर आहे. आज डायरेक्ट म्हणजे 2 कॅरेट द्यावं लागतील 400 मध्ये का हो? अवघड झालं का बरं? मंडी का बरं एवढी डाऊन आहे काय बरं?
सब लोकल चालू हो गया ना.
सब लोकल चालू आहे इस वजह से.
तुम्ही आवाज उठवा काहीतरी म्हणजे शेतकऱ्याचं नका, व्यापाऱ्याचं नका ऐकून, शेतकऱ्याचं नका ऐकून.
बोला ना तुम्ही, काय परिस्थिती?
हा भाव द्यायलाच लागेल म्हणा, शेतकऱ्याला सांगायचं,
अहो इड जरा असं असतं का हो?
व्यापाऱ्याला सांगायचं हा भाव द्यायला पाहिजे. 4 महिने कष्ट करते शेतकरी, काय मिळत म्हणे, जोरात लागायचं थोडं.
बरोबर. सगळं सगळं करायला तयार आहे ना आबा? तुमचा पाठिंबा असला सगळं करायला तयार आहे का?
भाव भी क्या है?
50 विकेले ना मागच्या वर्षी का हो? 50 विकले ना, <laughs> 1200 विकले, 50.
सोडून दिले. हा आता सिगरेट
हे हे त्याच्या हातात आहे, आपल्या हातात काही नाही.
सिगरेट सिगरेट पितो तो आता बिडी प्यायला लागलो.
सब ऊपर वाले के हाथ में.
बाबा त्याच्यात आलं पाहिजे बिडी प्यायला.
<laughs> माल कुठला आपला काका?
सकाळी
वडाळी भुईचा. ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे मग आजची?
द्यायला पाहिजे देईन 300 रुपये. मग आता काय सांगू,
300 द्यायला पाहिजे भाऊ, नवीन माल आहे.
कमीत कमी 300 रुपये तरी द्यायला.
मागितला काय भाव त्यांनी?
300-200 रुपये.
200 मागितलं. ठीक आहे, चालेल चला, ओके. अजून किती दिवस चालेल तुला?
काय चालव चालवलं कवरही चालव, पण आता सुतळे तोडावं लागतील भाव जरा असं असले हो काय. 25 रुपये भाडं, 20 रुपये पुढंही हा.
बरोबर. गेले 40, हा 45 जागेवर खर्च 45 आहे, आडत आम्हाला येते. चालेल चला, धन्यवाद. काय भाव मागितला आज?
नाही मागितलं. ठीक. आता बोला आज शाहूला.
शाहूचं मार्केट आज एकदम डाऊन आहे.
आज सगळं डाऊन आहे हो. शाहूच नाही, सगळे डाऊन झाले आज. कुठला आहे आपला माल, कुठले?
आम्ही शहाजापूर, तालुका कोपरगाव.
कोपरगाव तालुका.
हो.
ठीक आहे. किती दिवसापासून आहे इकडे मार्केटला?
आम्ही भरपूर दिवसापासून येतो.
पहिले प्लॉट पण इकडेच काढले?
पहिले प्लॉट इकडे.
ठीक आहे, चालेल. आजची काय अपेक्षा आहे मग आपली?
हे 250 रुपयाची आहे अपेक्षा.
250 तरी जायला पाहिजे भाऊ. मागितला काय भाऊ?
180 रुपये, 200.
200 पर्यंत मागितलं. किती तारीख लागवड आहे या?
ही 10 सप्टेंबर.
सप्टेंबर मधले आहे का? माल कसं काय निघाला हो?
माल चांगला माल.
ठीक आहे, चालेल. ॲव्हरेज सरासरी चालेल, चला, धन्यवाद.
ॲव्हरेज पण चांगला आहे.
दिला का? दिला का?
हा, ते आपले नाही.
आपला नाही का? ठीक. किती तुमचा आहे का? कुठला माल आहे? पिंपळगाव निपाणीचा. ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल आहे बाबा?
दावचवाडी.
दावचवाडीचा आहे का? काय भाव मागितला आज?
107 मागितला.
160ने मागितला. दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आहे बाबा आजची मग?
आपले कमीत कमी 200 रुपये तरी अपेक्षा आहे.
जायला पाहिजे बा. प्लॉट आवरले का अजून चालतील बऱ्यापैकी?
आता नवीन तर चालू आज आहे.
नवीन कोणती लावली व्हरायटी?
विराट.
विरांग लावली का? ठीक आहे. किती ऑक्टोबर मधली का सप्टेंबर?
ऑक्टोबर.
ठीक. माल कस काय हो दिला?
फुलकळी भरपूर आहे अजून माल.
फुलकळी भरपूर आहे, पण मग बाजारभाव जर असं असलं तर काय परवडवलं ते 100 आणि 150 रुपये?
काय परवडणार नाही.
बरोबर आहे ना.
खर्च नाही कुठं.
हा ना, अवघड झालं हो बाजाराचं. ठीक आहे, चालेल, चला. बोला, आजची मंडी परिस्थिती बोला काय आहे?
परिस्थिती अशी का माल उठवणे,
हे शेतकरी
पुढं मार्केटला उठवणे, त्याच्यामुळे आणि गाड्या भेटाना, त्यामुळे ट्रान्सपोर्ट बंद झाली, सगळे झाली, त्याच्यामुळे परिस्थिती जाम झाली.
आपण मग या मालाचं काय करायचं आता?
या मालाची परिस्थिती अशी, आता काय करते पुढे उठवणे?
काय करायचं का हो शेतकरी? या मालाचं करायचं काय आता मग?
ट्रान्सपोर्ट का बरं नाही आले?
थोडंफार बरं आहे.
ट्रान्सपोर्ट तुम्हाला नाही विचारता, मी विचारता ना.
पुढे बोलाव, त्यांनी लावले.
आता बंद करा तुम्ही. आता मी काय बोलणार हो का? हे
मला हो, 2 मिनिट, मी प्रश्न विचारतो.
आता बोलणार नाही. बोला.
भाऊ, तुम्ही व्यापारी आहे ना?
हा.
बोला, व्यापारी म्हणून आजच्या परिस्थितीला तुम्ही शेतकऱ्याला काय मदत करू शकता? द्या प्रश्न.
हा एक पुढं परिस्थितीत नाही आहे.
बोला ना, बोला बोला.
नाही नाही, काय मदत?
फुकट काय मागू शकत नाही.
मार्केट का बरं उतरलो एवढं? अहो, तुम्ही काय मदत करू शकता?
पुढचे मार्केट चालू झाले.
अहो, व्यापारी
पुढे लोकल माल चालू झाले तिथे पुढं.
तुम्ही व्यापारी मोठा हो, हा प्लांटला जाईल
अहमदाबाद.
बरोबर.
आणि दळून तो एक्सपोर्ट होईल.
बरोबर.
ज्या टायमाला मार्केट टाईट असल्यावर मग शेतकऱ्यांनी माल मग प्लॅनला नाही दिला मग
प्लॅन बंद राहील. प्लांट बंद राहील ना.
बंद राहील तोपर्यंत ती खर्च कंपनीच पाहिजे ना.
कसं काय? शेतकऱ्याला विचार करा म्हणल्यावर असं एका बाजूला थोडी, दोन्ही बाजूला करावं लागेल.
प्लॅनला बी काही खर्च आहे का नाही?
हा पण मग आता
खर्च आहे त्याला भरपूर, लेबर म्हणा, लाईट म्हणा, अनेक प्रकारचे खर्च आहे त्याला.
अहो, पण मग 100 रुपये कॅरेट, 100 रुपये कॅरेट तुम्ही टमाटे घेऊन राहिले, परवडतं का आम्हाला 100 रुपये?
फिक्स भाव द्यावा लागेल ना मग.
अहो, पण 30 रुपये पुढे, 30 रुपये आणायचं भाडं.
100 इथं तिकडं 90 लावी द्या.
नाही नाही, 60 रुपये आम्हाला खर्चच आहे आणि मग आम्ही घरी काय न्यायचं?
हजार इकडे खर्च, 60 रुपये खर्च, 500 इकडे खर्च तेवढाच आहे. आणि 10 रुपये इकडे खर्च तेवढाच आहे.
अहो, पण मग काहीतरी परवडलं पाहिजे असं का?
तुम्ही एकच सांगा.
शेतकऱ्याला काहीतरी परवडलं पाहिजे ना.
त्यांनी मला आहे सगळं.
आता आणायचं का नाही आणायचं, हातवायचं प्रश्न.
हो सर, भाऊ घ्या.
काय नाही आता बंद.
आणि आम्ही माझी
हा, बंद आहे आपलं सध्या, सध्या बंद आहे आपलं.
त्यांचं काम चालू आहे, आज गाळा चालू आहे.
शेट, काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे आपली मंडी? काय भाव चालू आहे आजची?
आहे 150, 200, जसा माल आहे तसं आहे. माल पाहुणे.
120 रुपये ज्यूस चालू आहे आणि एक नंबर 120 रुपये मागू राहिले. आता कसं करायचं?
कसं माझा ज्यूसला द्या टाकून, मग आता काय करणार आहे काय?
हा, ज्यूसवाले
डायरेक्ट भरून आणा आता डायरेक्ट. हा, चालेल चालेल.
मंडी वाढली तेव्हा
भाऊ, काय वाटतं आजची एकंदरीत मंडी परिस्थिती कसं काय वाटतं?
आजची परिस्थिती इतकी भयानक आहे.
हा.
म्हणजे 2 दिवसापूर्वी खूप चांगलं होतं.
बरोबर, तुम्ही कॅरेट टाकलं होतं त्या दिवशी.
कॅरेट पण टाकले आपण, पण आज व्यापारी घ्यायला तयार नाही, कारण त्यांची परिस्थिती पुढची काय आहे ते आम्हाला पण माहीत झालंय आता. पण मार्केटच नाही आलं, त्याच्यामुळे काही पर्यायच नाही ना.
काहीच करू शकत नाही. बरोबर. मग आता काय
आता फक्त टमाट्या काढून टाकणे एवढंच पर्याय आहे.
आता नवीन काही लागवडी करेल का परत?
नाही, आत्ता नाही ना लागवड करेल आपण.
ठीक, गाव कोणतं आपलं?
शिवरत.
शिवर. ठीक आहे, चालेल चला. मग आज काय भाव द्यायची आपली इच्छा काय आजची?
काय 160, 170 रुपयाची इच्छा आहे, पण आता कोणी येईनच व्यापारी.
बरोबर आहे. आले तर देऊन टाकाल मग.
हा.
160 मध्ये, 150 मध्ये.
नाही, पण आम्ही परत नेऊ, पण दुसऱ्या दिवशी आणू, काही अडचण नाही.
<laughs> चालेल चालेल, ओके, धन्यवाद. काका, काय मागितलं आज?
130, 150.
130 ते 150 पर्यंत मागितलं. दिला नाही मग अजून?
नाही दिला अजून.
काय अपेक्षा आहे आजची मग आपली?
अपेक्षा काल दिली होती 251, मग आता आज पाहू म्हणलं 200.
आज मागितलं का? 200 पर्यंत मागितलं का?
नाही ना अजून.
मागितलंच नाही.
नाही मागती.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
कोशिंबे.
आवरत आले प्लॉट का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
नाही, अजून चालू आहे ना, आहे ना मग.
तरी किती दिवस चालतील अजून?
अजून महिनाभर.
एक महिना चालते. ठीक आहे. बाजारभाव टिकायला पाहिजे हो काहीतरी, 200 250 तरी राहायला पाहिजे.
मग ते या इडं यायला खर्च आम्हाला 40 रुपये ना.
तेव्हा काय ते बरोबर आहे, 40 रुपये जागेवर खर्च आहे.
मग.
ते जर 100 निघालं तर काय परवडेल? खाली काहीच नाही राहणार. चालेल चला, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची सरासरी आजची संध्याकाळची मंडी परिस्थिती. मंडीत माल आहे पण घ्यायलाच तयार नाही कोणी, अशी संध्याकाळची मंडी परिस्थिती. मंडीचा विचार करता मित्रांनो, आजची मंडी सरासरी सुपर माल जे नवीन आहे ते 200 रुपयेपर्यंत मागितले, 70, 170, 180पर्यंत खाली झाले, अशी परिस्थिती आहे. जे मीडियम माल आहे मित्रांनो, ते मीडियम मालाला आज कोणीच विचारेना, 100 ते 140, 130 रुपयेपर्यंत मागितलं. तिकडे जाऊन परत मित्रांनो 10-20 रुपये 100% कमी होताच, 120 ते 130 रुपयेपर्यंत खाली होतील, अशी एक अपेक्षा आहे मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.